Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्यावर खालच्या भाषेत टीका केल्याने शरद पवार गट आक्रमक झाला असून राज्यात अनेक ठिकाणी गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात निदर्शने सुरू असताना नवी मुंबईतील वाशीमध्ये प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी शिंदे यांनी पडळकर यांना सज्जड इशारा दिला असून जर वक्तव्याबाबत माफी मागितली नाही तर जशास तसे उत्तर दिले जाईल. सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं वक्तव्य योग्य नसून भाजपाला हे मान्य आहे का, असा सवाल यावेळी त्यांनी उपस्थित केला. यावेळी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
नवी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, शरद पवार पक्षांच्या वतीने जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील असतील, त्याचबरोबर आमच्या सर्व महिला संघटक, आमचे सगळे युवा ज्येष्ठ पदाधिकारी, सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन सुरू आहे, महाराष्ट्र हे सुसंस्कृत विचाराचं राष्ट्र राज्य म्हणून ओळखलं जातं, जिथं वैचारिक आरोप प्रत्यारोप होतात पण त्याची एक सीमा असते. हल्ली भाजपने दोन अडीच वर्षामध्ये या असलेल्या सीमेला सीमोल्लंघन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं, अशा पद्धतीचे कार्यकर्ते मुद्दाम ज्येष्ठ सुसंस्कृत नेतृत्वावर टीका करण्यासाठी करायचे. मग पवार साहेबांवर टीका केली जाते, बरेच जण बोलतात. आता जयंत पाटील साहेबांवर बोलले, आता जयंत पाटील साहेबांना बोलत असताना स्वर्गवासी राजाराम बापू पाटील यांच्या कुटुंबावर ज्या पद्धतीने टीका केली गेली, तर म्हणलं ते निषेधार्थ आहे. ही संस्कृती असते, आरोप प्रत्यारोप करावे पण त्याला कुठेतरी मर्यादा असावी. मला वाटतं आता हे ताळतंत्र सोडलेलं आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जसं तसं उत्तर देण्याची मानसिकता आहोत. आता जर अशीच भाषा वापरायची असेल, माझं म्हणणं आहे की विरोधकांना फक्त पोलिसांचा दट्ट्या दाखवण्यापेक्षा पोलिसांना मोकळीक द्यावी आणि आम्हाला सुद्धा मोकळीक द्यावी. मग आहे त्याप्रमाणे उत्तर द्यायची तयारी आमची आहे, अशीच आम्हाला इशारा या ठिकाणी द्यायचा आहे. सोमवारी सांगलीमध्ये मोर्चा निघेल, त्यावेळेला जाहीर करू कशा पद्धतीने पुढचं आंदोलन असेल. भाजपला वाटत असेल की फक्त तेच कार्यकर्ते शिवराय भाषेच्या उपयोगात असतात, अजूनही आमच्या कोणत्या पदाधिकारी भाजपच्या कुठल्याही नेत्यांच्या बद्दल शिवराय भाषा किंवा असं कुठला वापरला नाही, महायुतीच्या नेत्याबद्दल वापरलं नाही. पण जर अशीच महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राचं वातावरण बिघडवायचं असेल तर मला वाटतं की निश्चितपणाने जाणीवपूर्वक अवकाळी पाऊस एवढा आहे, पाऊस एवढा पडला, शेतकरी अडचणीत आहे, दुसरीकडे लक्ष विचलित करण्यासाठी हे प्रयत्न केले जातात का, याचा जाहीर निषेध आम्ही करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही तेवढ्या तयारीने त्याच्यात उत्तर देण्याची तयारी करू.
आज गेले दोन दिवस झालं आमच्या माजी अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब आणि आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंतराव पाटील यांच्याविषयी जे वक्तव्य केलं, खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये टीका टिप्पणी होतेच, पण ज्यावेळी टीका करत असताना मर्यादा ओलांडे त्यांच्या फॅमिली कुटुंबाविषयी त्याच्यावर टीका केली जाते, याचा अर्थ काय आहे? खऱ्या अर्थाने बीजेपी हा संघाच्या विचारावर चाललेला पक्ष आहे आणि संघामध्ये अशा प्रकारचा कुठलाही शब्द वापरला जात नाही. पण आज बघितलं गेलं, पडळकरने खऱ्या अर्थाने ज्या महाराष्ट्राचं न्याय होतं, आमदाराच्या मंदिराचा मध्ये आतमध्ये विधानसभेमध्ये त्यांनी भांडणं केली, त्याच्यावर पण काही नाही. आणि मग त्याला वाटलं आता मला माझ्यावर काही कारवाई होणार नाही आणि त्यांनी दोन दिवसापूर्वी जयंतराव पाटील साहेबांवर आणि त्यांच्या कुटुंबावर जे व्यक्त केलं त्याच्या निषेधार्थ शशिकांत शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही याचा निषेध म्हणून इथं जमलेलो आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.